bhiku waghere patil प्रतिष्ठानच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांचा 39वा स्मृतिदिन साजरा करण्यात येणार आहे. 6 जून रोजी त्यांचा हा स्मृतिदिन साजरा होतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी स्मृतिदिनाला आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तसंच वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धा देखील आम्ही आयोजित करतो आणि त्याचप्रमाणे यंदाच्या वर्षी जो Pimpri Chinchwad भूषण पुरस्कार समारंभ आहे तोही 6 जूनलाच आम्ही करत असतो. तर Pimpri Chinchwad भूषण पुरस्कार यंदाचा आमचे हरिभक्त परायण दत्तोबा कुंडलिक कुदळे यांना जाहीर झालेला आहे. त्याचं स्वरूप 11,011 रुपये असं आहे. त्याचप्रमाणे शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह देऊन हा सन्मान केला जातोय. तर ह्या वर्षी देखील हा पुरस्कार कुदळे यांना जाहीर झालेला आहे. आणि प्रतिष्ठानच्या माध्यमातून वेगवेगळ्या सामाजिक कार्यक्रम आणि वेगवेगळ्या पद्धतीनं क्रीडा स्पर्धा असतील किंवा इतर सामाजिक कामं असतील, या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी करत असतो. कारण आप्पांच्या जाण्यानं या शहरामध्ये ज्यावेळेस ते महापौर असताना त्यांचं ते गेले आणि या शहरातला एक ऊर्जा देणारे व्यक्तिमत्व आणि या शहराच्या जडणघडणीमध्ये त्यांनी जे काम केलं, अतिशय म्हणजे नम्रपणाने या ठिकाणी सांगू इच्छितो की सुरुवातीपासून ग्रामपंचायतीपासून तर महानगरपालिकेपर्यंत या शहराच्या डेव्हलपमेंटसाठी, या शहराला एक दिशा देण्यासाठी त्यांचं काम राहिलेलं आहे. अगदी सुरुवातीच्या काळात ज्यावेळेस टेल्को असेल, HA असेल, या मोठ्या मोठ्या कंपन्या या शहरामध्ये आल्या, तर या शहरामध्ये आल्यानंतर या शहरातील आमच्या तरुणांना नोकरी मिळण्यासाठी, रोजगार मिळण्यासाठी त्यावेळेसपासून स्वर्गीय bhiku waghere patil यांनी काम केलेलं आहे. टेल्कोमध्ये देखील सुद्धा ज्यावेळेस भरती असेल तर ट्रकच्या ट्रक भरून काही आमचे युवक त्या ठिकाणी पाठवून त्यांना नोकऱ्या देण्याचं काम त्यावेळेसपासून सुरू केलं आणि अनेक गोष्टी या शहराच्या दृष्टिकोनातून त्यांचा फार मोठा मोलाचा सहभाग आहे. आणि इथून पुढच्याही काळामध्ये त्यांनी जे काम केलंय हे काम आणि त्यांच्या जे मार्गदर्शन आहे त्यांच्या माध्यमातून त्यांनी जे समाजाला दिलंय त्या दृष्टिकोनातून bhiku waghere patil प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी काम करणार आहोत.